Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रियेची तयारी, नियोजन व अंमलबजावणी याबाबत एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक अधिकारी तथा अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. ही बैठक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, अमरावती येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये आदर्श आचारसंहितेचे पालन, प्रचार नियम, निवडणूक खर्च मर्यादा तसेच शांततापूर्ण व निष्पक्ष निवडणूक प्रक्रिया राबविण्यासाठी घ्यावयाच्या उपाययोजनांचा समावेश होता. यावेळी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी आपले प्रश्न व सूचना मांडल्या. या सर्व बाबींवर निवडणूक अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती दिली. बैठकीदरम्यान निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच सर्व नागरिकांना निर्भय वातावरणात मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी प्रशासन सज्ज असल्याचेही स्पष्ट करण्यात आले. या बैठकीस निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, अमरावती महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी, निवडणूक विभागाचे कर्मचारी तसेच विविध राष्ट्रीय व स्थानिक राजकीय पक्षांचे अधिकृत प्रतिनिधी उपस्थित होते. संपूर्ण बैठक सकारात्मक व सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली.
आज महानगरपालिका निवडणूकसाठी आपण आपले अमरावती शहराच्या सर्व पक्षाची बैठक घेतली आहे आणि या महत्त्वपूर्ण बैठकमध्ये त्यांना निवडणूक विषयक सगळी माहिती देण्यात आलेली आहे, जेणेकरून पार्टीजचा जे विषय ते क्लिअर राहील आणि पुढच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जे नॉमिनेशन सुरू होणार आहे त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र, अर्हता सगळे विषयावर चर्चा करण्यात आलेली आहे. यांना तिथे आचारसंहिताबद्दल सूचना दिलेली आहे, एक्सपेंडिचर मॉनिटरिंगबद्दल सूचना दिलेली आहे, आपला जे कक्ष स्थापन करण्यात आला एक खिडकी कक्ष त्याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे. आपला जे पेड कॉन्टेंट जे मीडिया सर्टिफिकेशनबद्दल कमिटी असते त्याबद्दल पण माहिती देण्यात आली आहे आणि त्यांचे काही जे विषय होते त्यावर चर्चा करून त्यांना मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे.
ओके.